माझे अर्थ नको देवा. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत, आणि नलगे माईक पदार्थ, ते ते माझे अर्थ नको देवा. एकदा काय झालं, महाभारतातली कथा आहे, दृष्टांत संपत आला. पूर्वीच्या काळापासून हा दृष्टांत अतिशय सुंदर आहे महाराज. राजा धृतराष्ट्राचा मुलगा दुर्योधन दुःशासन होते. नावच पाहा ना, 100 कौरव आहे, एकाचंही नाव चांगलं नाही, सुपासून कुठेच नाही. उगा एखादी तरी नाव चांगलं असं म्हणून दुर्योधनाला सुयोधन म्हणतात, नाव नाही. दुर्योधन, दुशासन, कर्ण, विकर्ण, 100 नाव पाठ आता पण सांगायला वेळ कमी आहे. एवढ्यापैकी कोणाचं नाव सुशेला नाहीच, सूर्यकांत नाहीच, सुंदर नाहीच, सुपासून नाव नाही, सुपासून नाही तर पासून, म्हणजे विकर्ण, असे वाईट वाईट नावं सुद्धा बरं. अशा दुर्योधनाचं एकदा लग्न झालं. एकदा झालं आणि एकदा लग्न झाल्यानंतर त्यांची पत्नी त्यांच्या घरात आली, पण तिच्यासोबत आलेली काय म्हणते तिला लग्नाच्या नवरीसोबत कवरली का करवली, करवली माझ्या काळात नव्हती. आणि ती करवली इथं आली, आल्याबरोबर सगळा अंदाज घेतला आणि ती म्हणते नवरीबाईला, आता तुझ्या हातात सगळंच आहे, नवरा तुझ्या. तिनं अंदाज केला की हा नवरा एवढा बेखौफ आहे की गेल्या गेल्या तुझ्या हातात येणार आहे, पण एक काम आहे धोंडीबा, काय करा? काय नाही म्हणजे वाटून कुटून दिलेला पाला, त्याचा एक रस आहे, त्याचा रस मी तुला देतो. रात्री तुझ्या महालात तुझा पती आला, आल्यानंतर त्यांच्याशी गुज गोष्टी गोड गोड बोलायचं आणि त्याच्या डोक्याला हे औषध घासायचं. तवाच्या काळापासून होतं, म्हणून आता काय नवीन निघाला उगं म्हणतात पोरी, हा पोरे पोर गेली काय घासले की माझ्या डोक्याला, ती रांड घरात आली तसं पोरगं म्हणजे बिघडूनच गेली म्हणते सासू. ते आता बिघडणार, ते पहिलंच घासायचं असं. मग काय झालं बघा, ते दुर्योधन थोडा बाहेर गेला, दुशासनही बाहेर गेलेला होता आणि त्यांना बोलत बोलत थोडासा वेळ झाला, रात्रीची वेळ. आणि ही पत्नी आता दुर्योधनाची घरी येईल, जेवण करेल. आपण अंतघरामध्ये गेल्यानंतर गप्पा गोष्टी करू, झोपल्यानंतर गोड बोलत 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 गणेश महाराज त्यांच्या डोक्याला औषध लावू म्हणजे ते नवरा आपल्या मुठीत असा अंदाज होता. आणि ते औषध झर होत.
पॉइजन, विष. आणि ती वाटी आपल्या हातात घेऊन त्या दुर्योधनाची पत्नी दुर्योधनाची वाट पाहत बसली. पण त्या दुर्योधनाला यायला जांभळीकर थोडा उशीर झाला, उशीर झाला, उशीर झाला, 10-11 वाजले. अजून संपना काय यायचं म्हणून येते येते, त्या मोठ्या दर्जाने येते. 11 वाजले पण दुर्योधन आलाच आलाच नाही म्हणा, नाही आलाच म्हणालो मी, तुम्ही आलाच म्हणशाल, आलाच नाही. बघता बघता डोळा लागला दुर्योधनाच्या पत्नीला. हातात औषधाची बॉटल होती, ती औषध वाटी. डोळा लागल्यावर हातातली वाटी गळून खाली पडली. त्या वाटीतलं जे औषध होतं ते कुठे गेलं असं? आतळ वितळ सुतळ तळातळ महितळ रसातळ सातवं पाताळ, आणि तिथं बळीराजा. तुका म्हणे बळी हा बळीराजाचं पाताळ होय, हा त्या पाताळात सरळ औषध गेलं आणि सात पाताळात जाऊन त्या पाताळामध्ये पृथ्वीला आधार देणारा शेष आहे. शेषाच्या डोक्यावर पृथ्वी आहे म्हणतात, मी काय बघलो नाही, जर कोणी बघलं तर पत्ता सांगा या दोघांना. आणि ते औषध जाऊन शेषाच्या डोक्याला लागलं. लावायचं कोणाच्या डोक्याला होतं? दुर्योधनाला, पण लागलं शेषाचे. एवढं कळालं तुम्हाला सगळ्या बायाला, जेवढ्या चेती आहे तेवढ्या कळालं. आता ऐका, दररोज सकाळी द्रौपदी माता उठायची, आपलं तोंड घासीत ते ब्रश करीत करीत बाहेर यायची आणि इकडून दुर्योधन दादा आपलं ब्रश करीत करीत बाहेर जायचं आणि दुर्योधनाला थट्टा करायची, मस्करी करायची. हाऊस लय हाऊस बरी राही ना, पण सकाळी सकाळी वहिनी आज कोणाची बारी होती? दुर्योधन म्हणाले. कोणाला? द्रौपदीला. वहिनी भावजाईचं नातं होतं, पांडवांची पत्नी होती. आणि बघितल्याबरोबर म्हणताय, वहिनी आज कोणाची पाळी? तुझी उद्या आहे. मग बाईच होती ती, लाजली, लहानसा चेहरा केला, हिरमुसली झाली, खाली मुंडी करून द्रौपदी माता घरात निघून गेली. पण काही काही माणसाचा स्वभावच खोडसळ असतो. एकदा म्हणले असं परत गेली द्रौपदी. सकाळी उठली, आपला धंदा कसा दिवस, हरिपाठ करायचं, हरिपाठ झालं की कीर्तन, कीर्तन झालं की काकडा भजन, काकडा झालं की ज्ञानेश्वरी पारायण, ज्ञानेश्वरी पारायण झालं की गाथा भजन, गाथा भजन झालं की जेवण, जेवण झालं की झोपायचं, झोपेतून उठायचं आणि हरिपाठ करायचं. हे नियमच आहे. सकाळी बाई उठली, पुन्हा दात घासत द्रौपदी माता आली. आल्यावर लगेच हे बी घुबड आलं दुर्योधन, लगेच म्हणते, वहिनी रात्री कोणाची पाळी होती? एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा तिला लाज वाटली, काय उत्तर द्यावं? कारण कळालं ना, द्रौपदी मातेला 5 पांडव 5 पती होते. हे दुष्ट वाईट दृष्टीनं पाहत होता. दृष्टी दृष्टी समचरण नव्हती, समदृष्टी नव्हती, कुदृष्टी होती. त्या कुदृष्टीनं पाहणारा दुर्योधन द्रौपदी मातेला म्हणायचा, आज कुणाची पाळी होती? तिला सांगता येत नव्हतं, 5 नवरे होते. ही मुसली खाली मुंडी घालायची. आणि ही गोष्ट राहून राहून एका दिवशी आपल्या भावाला सांगितलं. कोण आहे भाऊ? हा, पोराला एवढं माहित राहावं आपल्याला. द्रौपदी मातेचा भाऊ कृष्ण भगवान परमात्मा कृष्णाला सांगतोय, दादा हे भाड्या रोज काय म्हणते? भाडे करू, जे भाड्यानं राहणार होता, किरायानं राहणार भाडे करी म्हणते. आणि तो म्हणतोय, दादा की आज पाळी कुणाची होती? लय सोपं उत्तर आहे, तुला वर्म माहित नाही वाटत. तुका म्हणे त्यांचे कळले मज वर्म. मग काय वर्म आहे? आता तू एक कर म्हणले, उद्या जर त्या दुष्ट दुर्योधनाने तुला पाळी कोणाची विचारलं ना, पहिल्यांदा उत्तर दे म्हणले, आज पाळी शेषाची आहे.
विठ्ठल.
ज्या दिवशी शेषाच्या डोक्याला हे औषध लागलं होतं त्या दिवशी तो पाताळातून शेषा सरळ वर आला आणि दुर्योधनाच्या पत्नीच्या महालात येऊन पलंगावर शयन केला आणि झोपल्या असताना गोष्टी असताना तेवढ्या तो दुर्योधन आला. आपल्या वाईट दृष्टीनं तो पाहिलं चित्र पाहिल्याबरोबर त्यावेळेस कळालं की आपल्या जगण्याला आता अर्थ नाही. आपण तिच्यासोबत पती असताना परपुरुष येऊन जर संभोग करीत असेल तर याच्यापेक्षा दुसरं पाप काय? म्हणून देवा हे जगण्यापेक्षा मला मरण दिलं असतं तरी बरं झालं असतं. अपेश मरणावर ओढते. त्या दिवशीपासून कळालं होतं दुर्योधनाला ही गोष्ट आता तुझ्याशिवाय आणि माझ्याशिवाय कुणाला माहित नाही. म्हणून पत्नीचे दोन्ही पाय धरला, आता ही गोष्ट कुणाला सांगू नको, तुझ्यात आणि अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, है की नाही? काम कमी करू पण पैसे मात्र वाटून घेऊ. म्हणून ते पत्नीला म्हणाले, तुझ्यात आणि माझ्यात झाली गोष्ट बाहेर कुणाला कळू देऊ नको. किती बी नवरा बायको घरात म्हणून घेऊ द्या, होय बाहेर कव्वा कळते की ते कळत नाही. ते भगवान कृष्णाला वर्म माहित होतं म्हणून त्या ठिकाणी कळालं. आणि त्यावेळेस कळालं, द्रौपदी म्हणते आज पाळी शेषाची म्हणल्यावर त्या दुष्ट दुर्योधनानं द्रौपदी मातेची वहिनी म्हणून नाही, आई म्हणून पाय धरले. आजपासून मी तुम्हाला कधीच विचारणार नाही आणि तुम्ही आजपासून मला कधी उत्तर द्यायचे नाही. हे वर्म म्हणतात. वर्म कळालं ना की माणसाचं कल्याण होते. एवढंच तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशिवंत. एका महान संतांच्या नाम उच्चाराने या ठिकाणी कीर्तन रूपेण पूर्ण विराम. ज्ञानेश्वर
विठ्ठल जय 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 विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.